नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. खासदाराचे 24% वेतनवाढ बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगे कडून. केंद्र सरकारचा निर्णय, भत्ते वगळून वेतन 1.25 लाखावर. आजी माजी खासदार आता आणखी मालामाल होणार आहेत. खासदारांचे वेतन, निवृत्ती वेतन आणि अतिरिक्त भत्त्यामध्ये घसघशीत 24% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यामुळे भत्ते वगळून खासदाराचे वेतन 1,24,000 रुपये झालेले आहे. याबाबत संसदीय कामकाज मंत्र्याने अधिसूचना प्रस्तुत केलेली आहे. विद्यमान व माजी संसद सदस्याच्या दैनंदिन भत्त्यात आणि निवृत्ती वेतनात वेळोवेळी वाढ केली जाते. 1961च्या प्राप्तिकर कायद्यानुसार महागाई निर्देशाच्या आधारे संसद सदस्याचे वेतन भत्ते आणि निवृत्ती वेतन कायद्याअंतर्गत देण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून त्यांनी वेतनवाढ अधिसूचना करण्यात आलेली आहे. खासदारांची ही वेतनवाढ 1 एप्रिल 2023 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. वेतन आणि भत्त्यामध्ये वाढ झाल्यानंतर खासदारांना आता दरमहा प्रत्येकी किमान 1,24,000 रुपये मिळणार आहे. पूर्वी खासदारांचा भत्ते वगळून 1 लाख रुपये मिळत होते. त्याचप्रमाणे खासदाराचा दैनंदिन भत्ता 2,000 रुपयावरून 2,500 रुपयात आला आहे. माजी खासदाराचे निवृत्ती वेतन 25,000 रुपयावरून 31,000 रुपये करण्यात आलेले आहे. संसद सदस्याचे वेतन भत्ते आणि पेन्शन कायदा 1954 द्वारे दिलेल्या अधिसूचनानुसार ही वाढ करण्यात आलेली आहे. यापूर्वी खासदाराचे वेतन शेवटी एप्रिल 2018 मध्ये वाढले होते. त्यावेळी खासदारांचे मूळ वेतन 50,000 रुपये होते आणि हे 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आलेले होते. दर 5 वर्षांनी महागाई निर्देशानुसार वेतन भत्त्यात सुधारणा केली जाते. संसद सदस्य म्हणून 5 वर्षापेक्षा जास्त काळ सेवा केलेल्या प्रत्येक वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन 2,000 रुपये 2,500 रुपये करण्यात आलेले आहे, असे संसदीय कामकाज मंत्र्याने सोमवारी प्रस्तुत केलेल्या अधिसूचनेत म्हटलेले आहे. आजी माजी खासदारांना देण्यात येणाऱ्या वेतन आणि भत्त्यामध्ये यापूर्वीची सुधारणा 2018 मध्ये जाहीर करण्यात आलेली होती. 2018च्या दुरुस्तीत खासदारांसाठी जाहीर केलेले मूळ वेतन 1 लाख रुपये होते. कार्यालयाचे अद्ययावतीकरता आणि मतदारसंघ भत्ता म्हणून 70,000 रुपये मिळतात.
संसदीय अधिवेशन दरम्यान दरमहा 60,000 रुपये कार्यालयीन भत्ता आणि 2500 रुपये दैनिक भत्ता, फोन आणि इंटरनेट वापरासाठी वार्षिक भत्ता, दिल्लीत निवास व्यवस्था, खासदार स्वतः आणि त्यांच्या कुटुंबियासोबत वर्षातून एकूण 34 वेळा संपूर्णपणे मोफत विमान प्रवास, वैयक्तिक वापरासाठी कधीही न कुठेही प्रथम श्रेणीच्या रेल्वेतही मोफत प्रवास, दरवर्षी 50,000 युनिट वीज मोफत दिल्या जाते, 40 लाख लिटर पाणी मोफत दिल्या जाते, तर सरकारी बंगला राहण्यासाठी मिळतो. आणि महत्वाचे म्हणजे वेतनावर कोणताही कर लागत नाही. मोफत विमान प्रवास, प्रथम श्रेणी रेल्वे प्रवास, अधिवेशन काळात संसदीय समित्याच्या बैठका, असा पूर्ण हा खासदारासाठी घेऊन आलेला आहे मालामाल करणारा वेतनवाढ. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.